रिंगणीची सुमने ती साधेची मानिलेसी सोन्याची, रिंगणीची सुमने ती साधेची मानिलेसी ती सोन्याची, तशी स्वामी राया एकली मी उभी आहे, मला साथ तुझी हवी, मला साथ तुझी हवी. तर दंडवत प्रणाम. आपण याआधी अनेक लीळाचरित्र श्रवण केलेलं आहे, पण आज आपण स्वामींच्या सन्निधानी असणाऱ्या लीळाचरित्रातील एका भक्ताचं म्हणजेच साधाईसाचं जीवनचरित्र आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण त्या साधाईसाच्या लीळा अनेक श्रवण केलेल्या असतील, पण या साधाईसाचं या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये या साधाईसा हे भक्त कशा प्रकारे आले, या मनुष्य देहाला चांगलं कार्य करायला काहीतरी निमित्त लागतं. वाईट कार्य तर आपोआप होऊन जातं, पण चांगलं कार्य, चांगल्या आपल्या आयुष्याचं सोनं करायला मात्र त्याला निमित्त लागत असतं. तसंच स्वामींच्या सन्निधानी असणाऱ्या अनेक भक्तांचं एक वेगवेगळं चरित्र आहे. वेगवेगळ्या प्रकारे निमित्त होऊन ते स्वामींच्या सन्निधानी आलेले आहेत. जोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचं दुःख येत नाही, संकट येत नाही, तोपर्यंत आपल्याला या आध्यात्मिक क्षेत्राची, त्या परमेश्वराची, या भक्ती मार्गाचा रस्ता आपल्याला दिसत नाही. आपल्यालाच नाही, हा या जीवाचा स्वभावच आहे. आणि त्याच प्रकारे स्वामीच्या सन्निधानीसुद्धा अनेक भक्तिजन आलेले आहेत आणि ते कशा प्रकारे आले, त्यांचे स्वामीवर कशा प्रकारे श्रद्धा झाली, स्वामीची आणि त्या भक्तांची भेट कशा प्रकारे झाली, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि या भक्तांच्या, या साधाईसाच्या जेव्हा आपण लीळा श्रवण करतो ना, बघा ना, एका लीळेतून त्यांचा भाव अतिशय भक्ती भाव श्रद्धा स्वामीविषयी त्यांची अतिशय अतिशय दृढ श्रद्धा त्यांची स्वामीवर होती. पण त्यांच्या नावाप्रमाणेच त्यांचा स्वभावसुद्धा साधा भोळा होता. जेव्हा जेव्हा आपण त्यांच्या लीळा श्रवण करतो तेव्हा त्याच्या लीळेतून दिसून येतं, असं वाटतं आपल्याला की एखादी लहान मुलगी असावी. बघा ना, त्यांचा भक्तिभाव, त्या भक्तिभावाचं कौतुक साक्षात त्या परब्रह्म परमेश्वराने सुद्धा केलेलं आहे. अहो, रिंगणीची फुले त्या साधाईसाने स्वामींना वाहिली आणि स्वामी त्यांना म्हणतात, साधे हो, ही काय फुले काय सोन्याची फुले आहेत का? या फुलाची पूजा जेव्हा त्या साधाईसा स्वामीची या फुलांनी पूजा करतात, वास्तविक त्या फुलांना सुगंधसुद्धा नसतो किंवा ती फुलं देवाची वाहण्याची सुद्धा फुलं नसतात. पण त्यांचा भाव, त्यांची श्रद्धा इतकी दृढ असते, त्यांच्या इतका अंतःकरणातून ते स्वामीला ते अर्पण करत असतात, त्या भावाकडे पाहून स्वामी त्यांचं कौतुक करत असतात.
आणि अजून एका लीळेतून आपल्याला दिसून येतं, जेव्हा स्वामी त्यांच्यावर प्रसन्न होत असतात आणि स्वामी त्यांना त्या सोन्याचा जोगवटा देत असतात आणि म्हणतात, तुम्ही मागा, तुम्हाला काय पाहिजे असेल तर. तेव्हा साधाईसाचं मागणं काय असतं देवाला आणि त्यांनी काय मागावं त्या परमेश्वराला, मला तुमचा पुन्हा सबंधू व्हावा. एक सुख न मागता तिने परमेश्वराला परमेश्वराचं दर्शन घडावं, परमेश्वराचं सहवास मला लाभावा अशी मागणी त्या या भोळ्या बाबड्या साधाईसाने देवाकडे केलेली होती. आणि तेव्हा देवाने हिच्या भक्तिभावाचं, यांच्या या साधाईसांच्या या माऊलीच्या भक्तिभावाचं कौतुक तेव्हा स्वामींनी केलेलं आहे. अशी ही स्वभावाने भोळ्या भाबड्या पण स्वामीविषयी दृढ श्रद्धा विश्वास असणाऱ्या आपल्या स्वामींच्या सन्निधानातील साधाईसा ह्या चारठाणा येथील रहिवासी होत्या. हा गाव पूर्वी यादवराजाच्या काळी वऱ्हाडात होता आणि तो सध्या मराठवाड्यात आहे. या साधाईसाचा जन्म, या माऊलीचा जन्म या ब्राह्मण कुळात झालेला होता आणि त्यांच्या सासरचे गाव होते वऱ्हाडाच्या अमरावती जिल्ह्यातील वडनेर भुजंग. वडनेर भुजंगाचे आणि आजोळाचे गाव त्यांचे रुद्रपूर जवळ असलेले दाबवीर हे होते, अशी त्यांची ती माहिती होती. अशा प्रकारे ते त्या गावच्या होत्या साधाईसा. आणि या माऊलीला, या साधाईसाला सासरी असताना त्यांना एक कन्यारत्न झालं आणि एक कन्या झाल्याच्या नंतर त्यांच्या पतीचा मृत्यू झालेला होता. त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. त्यानंतर ते आपल्या मुलीला घेऊन आपल्या माहेरी चारठाणा येथे राहू लागले. आणि या साधाईसाला एक पुतण्या होता आणि त्याचं नाव ते दादोस रामदेव म्हणजेच दादोस. आणि हे ते स्वामींचे पहिले विद्यावंत पुरुष होते. एकांकी काळात असताना स्वामीपासून ह्या दादोसला विद्या प्राप्त झालेली होती. हे दादोस हे रामदेव जे आहेत ते श्री गोविंद प्रभूंना परमगुरु आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना गुरु मानत असत. म्हणून ते त्यांचा नेहमीचा तो क्रम होता. आधी ते गोविंद प्रभूंची भेट घेत गोविंद प्रभूंचं दर्शन घेत असे आणि नंतर परत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या दर्शनाला येत असत. असाच त्यांचा क्रम चालू होता. ते रुद्रपूरहून आलेले होते आणि त्यांना आता स्वामींची भेट घ्यायची होती, पण स्वामी कुठे आहेत, कोण्या गावात आहेत हे त्यांना माहिती नव्हतं. मग असा शोध घेत घेत ते साधाईसाच्या माहेरी म्हणजे चारठाणा येथे आलेले होते. तेथे आल्याच्या नंतर तिथे तेव्हा चारठाणा येथे साधाईसाची व महादाईसाची भेट होत असते आणि ओसरीवर बसून या महादाईसा आणि साधाईसा बोलत असतात आणि बोलताना महादाईसा साधाईसाला श्री गोविंद प्रभूंच्या लीळा सांगत असतात. आणि ह्या लीळा सांगत असताना महादाईसा अतिशय आवडीपूर्वक त्या लीळा सांगतात. आणि ते जेव्हा तिने गोविंद प्रभूंचं साधाईसांनी ते जेव्हा नाव ऐकलं तेव्हा त्यांचा त्यांचं दर्शन घ्यावं, त्यांना भेटावं अशी आवडी, अशी श्रद्धा, अशी भक्ती त्या साधाईसाच्या मनामध्ये निर्माण झालेली होती. आणि सगळ्या महादाईसाच्या लीळा ऐकून साधाईसा त्यांना म्हणतात, अहो तेच का हो राहुल, ते वेडे वेडे म्हणत असतात, ते पिशे पिशे म्हणत असतात, लेकरांच्या पाठीमागं धावतात, तेच राहुल आहेत का? आणि जेव्हा त्यांनी श्री गोविंद प्रभूंचं नाव घेतलं ते नाम घेताच त्यांना स्थितानंद झालेला होता. स्थितानंदात त्या आनंदामध्ये मग्न राहिल्या होत्या. तेव्हा मग दादोसाने महादाईसाला साधाईसाचे खांदे दाबण्यास सांगितले आणि त्याचप्रमाणे आणि तसं त्याप्रमाणे करताच तो स्थितानंद थोडासा निवर्तला होता. आणि मग साधाईसाने रामदेवाला विचारले, रामा आता तुला कुठे जायचं आहे? तेव्हा दादोस म्हणतात, श्री चक्रधर स्वामींच्या भेटीला जायचं आहे. हे ऐकून साधेने स्वामींच्या भेटीची इच्छा व्यक्त केली आणि ती दादोस बरोबर स्वामींची भेट घेण्यासाठी निघालेली होती. आणि त्या दादोस बरोबर स्वामींची भेट घेण्यासाठी निघालेल्या होत्या आणि रस्त्यानेच त्यांना स्वामींच्या भक्तींची ओढ लागली होती, स्वामींच्या भेटीची ओढ लागलेली होती. त्या डोक्यावर एक गव्हाचं पोतं होतं, तरीसुद्धा त्यांना त्याचं दुःख नव्हतं, त्याचं ओझं वाटत नव्हतं, पण एक आनंद होता, एक आवडी होती की आता आपल्याला श्री चक्रधर स्वामींना भेटायचे, हे ईश्वर पुरुष आहेत. स्वामींचा शोध घेत घेत दादोस आपल्या दादोसांनी आणि महादाईसांनी आपला प्रवास सुरू केलेला होता. ते चालत होते आणि तेव्हाच त्या रवाना देशातील त्या कनाशीच्या आग्नेयेस असलेल्या नांदणीच्या मळ्यात स्वामींची व त्यांची तिथे भेट झालेली होती. तेव्हा ती स्वामींना पाहतच साधाईसांना जेव्हा स्वामींचं दर्शन झालं तेव्हा ते स्वामींना बघतच राहिली. त्यांना आश्चर्य वाटलं, एवढा करुणामय स्वामींच्या चेहऱ्यावर करुणाचा भाव दिसत होता. प्रत्येक जीवाचा हित साधण्याचा हेत स्वामींच्या श्रीमुखावर तिला दिसत होता आणि तिला असं वाटत होतं, इतके दयाळू, इतके कृपाळू, इतके कनवाळू कोणी पुरुष असू शकतील का, असं विचार करतच होती. आणि ती स्वामीकडे बघत होती आणि जे डोक्यावर तिच्या गव्हाचं पोतं होतं ते त्याचं वजंसुद्धा तिला जाणवत नव्हतं. आणि ती एवढी मग्न झाली स्वामींना बघण्यात, स्वामींच्या श्रीमुखाकडे बघण्यात, स्वामींच्या भक्तीत ती इतकी मग्न झाली, ते गव्हाचं पोतं सरकून तिच्या खांद्यावरून खाली पडलेलं होतं. एवढी ती आश्चर्यचकित झाली होती आणि एवढी स्वामींची आवडी तिला तिथे निर्माण झालेली होती. आणि स्वामींना दंडवत करावा, स्वामींना नमस्कार करावा म्हणून दादोसाने ते पोतं त्यांच्याकडे ओढून घेतलं. पण साधाईसा मात्र त्या तशाच उभ्या होत्या. त्यांना याचंसुद्धा भान नव्हतं की आपण जाऊन स्वामींना दंडवत करावा, नमस्कार करावा. त्या तशाच उभ्या होत्या. तिथे दादोसांनी त्या साधाईसांना विहिरीकडे स्नानासाठी पाठवलं. त्या स्नान करून आल्या आणि तिथेच ती दावना होती, ती दावना उपटून त्यांनी घेऊन आल्या. परंतु आणि ती दावना जी होती ती पाण्याने पूर्णपणे ओली झालेली होती, त्याच्या मुळांना माती लागलेली होती. तोच दावना तिने स्वामींच्या श्रीमुकुटावर ठेवला होता, स्वामींना अर्पण केला होता. आणि ते असं अर्पण करीत अतिशय भक्तिभावाने आणि श्रद्धेने ती स्वामीला म्हणते, जी जी संसारी जन्मल्याचे फळ आज झाले, या संसारामध्ये जन्म झाल्याचं फळ मला आज झाल्यासारखं वाटत आहे. एवढी भक्तिभाव तिच्या मनात संचरली आणि या भोळ्या बाबळ्या साधाईसाच्या तोंडातून एक असे हे शब्द निघून गेलेले होते. आणि ती स्वामींना म्हणते, ज्या संसारामध्ये जन्म घेतल्याचं पुण्य मला आज भेटलं, या संसारामध्ये जन्मल्याचं फळ मला आज कळालेलं आहे. पण त्या दावणामध्ये जी माती आणि ते पाणी ते होतं ते स्वामींच्या श्रीमुकुटावर पडत होतं. ते श्रीमुकुटावर पडल्यामुळे त्या मातीने स्वामींचे डोके भरले होते, ते भिजले होते. पूजा कशी करावी, पूजा करताना कोणती काळजी घ्यावी. आणि जेव्हा त्या साधाईसा स्वामीकडे आलेल्या होत्या तेव्हा अशा प्रकारे स्वामींची पूजा कशी करावी, काय करावं, पूजा करता वेळेस आपण देवाला काय अर्पण करते वेळेस कशाची काळजी घ्यावी हे त्यांना काहीच माहिती नव्हतं. या त्या वृद्ध साधाईसाला काहीच माहिती नव्हतं. त्या अज्ञानी असल्याने त्यांच्याकडून अशा अधूनमधून चुका होत होत्या. पण स्वामींच्या सान्निध्यात राहिल्याच्या नंतर त्या साधाईसा कशा प्रकारे बदलून जातात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. अशा प्रकारे साधाईसा स्वामींच्या सोबत राहत होत्या आणि राहत असताना तेव्हा भक्तिजनासोबत राहत असताना वावरत असताना त्यांनी बऱ्याच गोष्टी शिकल्या, पण त्यांच्यात फरक पडला, पण हळूहळू पडला. स्वामी त्यांना शिकवत होते. एकदा स्वामींचा मुक्काम भडेगावला असताना त्या साधाईसाने स्नान करून येते वेळेस त्यांना त्रिसंध्येची फुले दिसलेली होती आणि त्यांनी ती पटकन ती फुले तोडली आणि देवाच्या ठिकाणी अर्पण करण्यासाठी फुले किती छान आहेत म्हणून आवडीने भक्तिभावाने ती फुले घेतली आणि ती फुले स्वामींना वाहण्यासाठी आलेल्या होत्या. तेव्हा स्वामी तिथे पहुड झालेले होते आणि तेव्हा कदाचित त्यांनी तिथे थांबायला पाहिजे होतं. स्वामींच्या श्रीमुखावर पांघरून होतं, पण साधाईसांनी ते थांबल्या नाही आणि त्यांनी श्रीमुखटावरली ती पांघरून काढलं आणि तसेच देवाला फुले अर्पण केलेली होती.
पण अशा प्रकारे त्या साधाईसाचा भक्तिभाव पाहून स्वामी अतिशय त्यांच्यावर प्रसन्न राहत होते. स्वामींना त्यांचं कौतुक वाटत होतं. आता मात्र साधाईसा स्वामींच्या सन्निधानी राहून, भक्तिजनांच्या सहवासात राहून हळूहळू त्यांच्यात बदल व्हायला लागला. एकदा असंच त्यांचा असा भक्तिभाव श्रद्धा पाहून स्वामी त्यांना म्हणतात, बाई काही मागा. खूप स्वामी प्रसन्न होतात आणि स्वामी डोमेग्रामी असताना त्या साधाईसाला म्हणतात. आणि अशा प्रकारे त्या साधाईसाच्या भक्तिभावाला प्रसन्न होऊन स्वामी साधाईसाला म्हणतात, बाई इथे काही मागा. तेव्हा स्वामी त्यांना सोन्याने मढलेली काठी व लोकरीचा सदरा देण्यासुद्धा स्वामी तयार झालेले होते, परंतु तिने ते घेतला नाही. परंतु त्यांनी तो सदरा, ती सोन्याने मढलेली काठी हे घेतलं नाही आणि ह्या सगळ्या वस्तू त्यांनी नाकारलेल्या होत्या. आणि परत पुन्हा स्वामी साधाईसाला म्हणतात, बाई तुम्ही इथे काहीतरी मागा, आम्ही तुमच्यावर प्रसन्न झालेलो आहोत आणि आम्ही तुम्हाला प्रसन्न होऊन काहीतरी देणार आहोत. या साधाईसाने स्वामींना ऐहिक भोग व ऐश्वर न मागता मज पुनः संबंध द्यावा ह्याची मागणी तिने ईश्वराकडे घातली. हे मागणं तिने त्यांनी देवाला मागितलेलं होतं. ऐहिक सुखाची नाही तर आपल्या उद्धरणाची मागणी साधाईसाने परमेश्वराकडे केलेली होती. आणि हे पाहून स्वामी त्या भक्तावर, साधाईसावर अतिशय संतुष्ट झाले आणि जाणतेने असं मागितलं तर ते जाणतेपणी काय मागितलं असतं, असे स्वामींनी असे संतोषपर उद्गार काढून त्यांच्या भक्तीचं, त्यांच्या हुशारीचं, त्यांच्या भक्तीचं कौतुक तिथं स्वामींनी केलेलं आहे. स्वामी म्हणतात, अज्ञानपणामध्ये जर हे मागितलं तर ज्ञानपूर्वक सगळी माहिती जर यांना असती, साधाईसाने या भक्ताने काय मागितलं असतं. पण हे त्यांच्यात जो फरक पडला, हा जो बदल झाला, ते स्वामींच्या सन्निधानामुळे, भक्तिजनाच्या सहवासामुळे त्यांचं त्या साधाईसामध्ये एवढा फरक पडलेला होता. अशा प्रकारे स्वामींनी त्यांच्या भक्तिभावाचं कौतुक केलं आणि त्यांना आश्वासन दिलं. स्वामींनी त्यांना पारतरिक सुखाचे आश्वासन तर दिलेच, पण ऐहिक संरक्षणाचेही रक्षण दिले. डोमेग्राम येथे स्वामी जवळ साधाईसा उभ्या होत्या आणि तेव्हा तिथून काही लोक बैलाला दोरीनं ओढून नेत असतात. तेव्हा स्वामी साधाईसाला म्हणतात, काही दिवसांनी या देशाची, या पृथ्वीवर अशी परिस्थिती होईल की काही दिवसांनी आता हे ज्या प्रकारे ढोराला, या जनावराला धरून नेत आहेत, त्या प्रकारे माणसाला इथून असंच बंदी करून नेतील आणि पुढे परत दुसऱ्या देशात नेऊन माणसाला विकतील आणि काहींना आपले गुलाम करतील.
हे सगळं ऐकल्याच्या नंतर त्या साधाईसाच्या अंगावर काटा आलेला होता आणि साधाईसाला खूप भीती वाटत होती, त्यांना सहन होईना. तेव्हा तिला स्वामी म्हणतात आणि तेव्हा त्या साधाईसाला अभयदान देत स्वामी म्हणतात, तुम्ही भिवू नका, तुम्हाला भिण्याची काय गरज आहे, तुम्हाला तसं कोणताही उपद्रव होणार नाही. हा साधाईसाला आश्वासन सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दिलेलं आहे, तुम्हाला कुठलाच उपद्रव होणार नाही. आणि असे अभयदान साधाईसाला स्वामींनी या डोमेग्राम येथे या लीळा चरित्रात दिलेला आहे. अशा प्रकारे अशा साधाईसा ह्या शरीराने स्थूल आणि श्यामलवर्णी होत्या, शिवाय त्या स्वभावाने खूप भित्र्या होत्या, त्यांना लवकर चालणे होत नव्हते आणि उंच टेकडीवर चढताही येत नव्हते. असे असले तरी त्यांनी कधीही स्वामींच्या आज्ञेचं उल्लंघन केलं नाही. आणि भक्तीचा जिव्हाळा ज्याच्या हृदयात असतो ना, त्यांच्याकडून कधीच आळस व प्रमाद घडत नाही. तर त्याचप्रमाणे साधाईसाच्या जीवनात हे सगळं घडवून आलेलं होतं. साधाईसा ह्या वेदवंत होत्या आणि त्यांना बोध नव्हता, म्हणूनच स्वामींनी त्यांना कसे वागावे ती शिकवले आणि त्यांना स्वामींनी कसे वागावे, कसे बोलावे, कसे प्रकारे पूजा करावी हे सगळं स्वामींनी तिथे शिकवलेलं होतं. आणि फक्त स्वामींच्या जवळच काय, पण श्री प्रभू बाबांच्या सन्निधानी असताना सुद्धा श्री प्रभू बाबासुद्धा या साधाईसावर प्रसन्न होते. आणि तेव्हा आणि अशा प्रकारे सर्वत्र श्री चक्रधर स्वामी व श्री गोविंद प्रभूंच्या या सन्निधानामुळे साधाईसांना चांगले वळण लागले आणि त्यांचे पूर्वीचे आणि आता ही पूर्वीची भोळी साधा बदलून गेली आणि तिच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये संयम, विनयशीलता, समानता, अहिंसा, ईशचिंतन इत्यादी नवीन गुण प्राप्त झाले आणि आता त्या तपस्वी. अशा प्रकारे ह्या भोळ्या साधाईसा बदलून तपस्विनी साधाईसा झाल्या आणि स्वामींचं सन्निधान त्यांना लाभलं. त्यांचं असं चरित्र आहे, त्यांच्या अशा अनेक लीळा आहेत, त्यातून आपल्याला सुद्धा त्यांच्या भाग्याचा हेवा वाटावा म्हणून कवी आपल्या काव्यातून म्हणतात, साधाईसा तुझे भाग्यही आगळे, साधाईसा तुझे भाग्यही आगळे, दाढ नखे तर तुला मिळाले. खरंच किती अहोभाग्य त्या साधाईसाचं होतं. त्यांच्यावर दोन्ही अवताराची प्रसन्नता या साधाईसावर होती आणि दोन्ही अवतारांनी साधाईसाला प्रसन्न होऊन श्री चक्रधर स्वामींनी अभयदानाचा वर दिला, तर श्री गोविंद प्रभूंनी दाढ आणि नख साधाईसाला दिले. बाकी एवढंच बोलेल. दंडवत प्रणाम. हे साधाईसाच्या लीळा आणि साधाईसाची माहिती, हे चरित्र कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.